नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत झटपट होणारा मस्त चमचमीत tomato rice. एखाद्या वेळेस आपल्याला संपूर्ण स्वयंपाक करायचा कंटाळा आला, पोटभरीसाठी एकच पदार्थ करायचा आहे, अशावेळी tomato rice हा एक उत्तम पर्याय आहे. tomato rice घरात उपलब्ध असलेल्या कमीत कमी साहित्यांमध्ये करता येतो, वेळही कमी लागतो आणि चवीला अतिशय अप्रतिम होतो. आपल्या चॅनलवर अशाच पद्धतीने झटपट होणाऱ्या पुलाव रेसिपीज उपलब्ध आहेत. तवा पुलाव, मसूर पुलाव, मूग पुलाव या सर्व लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. tomato rice किंवा पुलाव करण्यासाठी इथं मी पातेल्यामध्ये दोन कप बासमती तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ लांब दाण्याचे आहेत, बघा तांदूळ जुने आहेत. तांदूळ मी आधी स्वच्छ निवडून घेतले, पाकडून घेतलेले आहेत. इथं मी बासमती तांदूळ घेतले, तुम्ही घरातील रोजच्या वापरातला कोणताही तांदूळ घेतला तरीही चालेल. आता घरात बासमती तांदूळ उपलब्ध होते म्हणून मी बासमती तांदूळ घेतलेले आहेत. आता आपण यामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि अशा हाताने चोळून तांदूळ दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेऊया. तुम्ही पाहू शकता इथं मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि तांदूळ बुडतील एवढं मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला हे तांदूळ कमीत कमी वीस मिनिटं ते अर्धा तास भिजत घालायचे आहेत. अर्ध्या तासानंतर आपण यातलं सगळं पाणी निथळून काढायचं आहे. tomato rice करण्यासाठी इथं मी कढईमध्ये चार टेबलस्पून तेल हलकं गरम करून घेतलं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम केलेले आहे. एक टीस्पून जिरं घालायचं, जिरं छान फुलू द्या. जिरं फुलून आलं की गॅसची फ्लेम लो करायची आणि यामध्ये एक तमालपत्र घालायचं, एक इंच दालचिनीचे तुकडे घालायचे, एक मसाला वेलची, एक स्टार फूल, चार पाच हिरवी वेलची घालायची आणि दहा काळी मिरी आणि पाच लवंग घालायचे आहेत. आता आपण हे मसाले थोडा वेळ परतून घेऊया. मसाले फुटू लागले की यानंतर आपण यामध्ये कांदा घालायचा आहे. इथं मी दोन मध्यम आकाराचे कांदे असे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत. कांदा घातल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि कांदा छान सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. असं आपण सतत ढवळत राहायचं आहे. कांद्याच्या पाकळ्या आपण चमच्याने अशा पद्धतीने मोकळ्या करून घ्यायच्या आणि हलका सोनेरी रंग येईपर्यंत छान परतून घेऊया. बघा कांदा छान परतून झालाय, कांद्याला हलका सोनेरी रंग आलेला आहे. कांदा इतपतच रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे, पुढे तो अजून भाजला जाईलच. आता आपण यामध्ये आलं लसूण पेस्ट घालूया. इथं मी दोन टीस्पून आलं लसूण पेस्ट घेतलेले आहे. आलं लसूण पेस्ट करताना मी थोडंसं पाणी घालून मिक्सरला लावून अशी पेस्ट करून घेतलेली आहे, म्हणून ती तुम्हाला कदाचित जास्ती दिसत असेल. आता आपण आलं लसूण पेस्ट यामध्ये मिक्स करून घेऊया आणि दीड दोन मिनिटं छान लो फ्लेमवर परतून घेऊया, म्हणजे आलं लसणाचा कच्चेपणा निघून जाईल. आलं लसूण परतून झालंय, कांदाही त्यासोबत अजून परतला गेलेला आहे. आता आपण यामध्ये टोमॅटो प्युरे घालूया. इथं मी तीन मध्यम आकाराच्या टोमॅटोंची अशी प्युरे करून घेतलेली आहे. tomato कच्चेच आहेत, कच्चे म्हणजे चांगले पिकलेले, न शिजवता केलेली प्युरे आहे. आता आपण टोमॅटो प्युरे यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. tomato घेताना चांगले पिकलेले लालसरच घ्यायचे आहेत, म्हणजे त्याची चव पुलावमध्ये अगदी छान उतरली जाते. आता आपण मीडियम फ्लेमवर टोमॅटो प्युरे अगदी छान परतून घेणार आहोत. तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे, म्हणजे टोमॅटोचा आंबटपणा नाहीसा होऊन जातो.
साधारण चार पाच मिनिटं मी टोमॅटो प्युरे अगदी छान परतून घेतली. बघा, यातलं सगळं पाणी नाहीसं झालं आहे आणि मस्त तेल सुटलेलं आहे. यानंतर आपण यामध्ये गॅसची फ्लेम लो करूया आणि पावडर मसाले घालूया. अर्धा टीस्पून हळद घातलेली आहे, दोन टीस्पून लाल तिखट, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता, आणि दोन टीस्पून पावभाजी मसाला. यापेक्षा जास्ती मसाले घालायचे नाही आहेत. पुढे आपण थोडासा गरम मसाला वापरणार आहोत. पावभाजी मसाला आणि सर्व मसाले आपण यामध्ये मिक्स करून घेऊया. तुमच्याकडे जर पावभाजी मसाला नसेल तर आत्ताच इथे तुम्ही एक टीस्पून गरम मसाला घातला तरीही चालेल, पण पावभाजी मसाला घातल्यामुळे टोमॅटो राईसला छान चव येते. आता आपण हे सर्व मसाले फोडणीमध्ये मिक्स करून मिनिटभर परतून घेऊया. सगळे मसाले परतून झालेत. आता आपण यामध्ये पुन्हा असा थोडासा जाडसर चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. इथे मी दोन मध्यम आकाराचे टोमॅटो असे जाडसर चिरून घेतलेले आहेत. अगदी बारीक फोडी करायच्या नाही आहेत, मोठ्या मोठ्या फोडी शिल्लक राहिल्या पाहिजेत. आपल्याला tomato rice किंवा पुलाव करायचा आहे, टोमॅटो त्यामध्ये दिसला पाहिजे. आता आपण हा टोमॅटो अगदी मऊ होईपर्यंत परतायचा नाही आहे, असा जाडसरच ठेवायचा आहे. अगदी मिनिटभर परतून घेऊया. टोमॅटो मिनिटभर परतून झाला की यानंतर आपण यामध्ये भिजवून घेतलेले तांदूळ घालायचे आहेत. आता आपण इथं अर्धा टीस्पून गरम मसाला घालणार आहोत. आधी आपण पावभाजी मसाला घातला होता, त्यासाठी इथं मी फक्त अर्धा टीस्पून गरम मसाला घेतलेला आहे. आत्ता गरम मसाला घातला म्हणजे त्याचा स्वाद छान टिकून राहतो. आधी जर तुम्ही एक टीस्पून गरम मसाला वापरणार असाल तर पुन्हा गरम मसाला घालायची अजिबात गरज नाही आहे. तांदूळ आता आपण फोडणीमध्ये हलक्या हाताने मिक्स करून घेऊया आणि थोडा वेळ परतून घेऊया. तांदूळ आधी आपण अर्धा तास भिजवून घेतलेले आहेत, त्यामुळे ते थोडेसे हलके होतात, त्यामुळे हलक्या हाताने परतायचे आहेत म्हणजे ते मध्ये तुटणार नाहीत. तांदूळ परतून झाले की यानंतर आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. इथं आपण चार कप पाणी घालायचं आहे. आपण दोन कप तांदूळ घेतले होते, त्यासाठी चार कप पाणी घालायचं. हे प्रमाण अगदी बरोबर होतं. आता आपण गॅसची फ्लेम मिडियम करायची आहे आणि याला उकळी येण्याची वाट पाहायची आहे. त्याआधी आपण हे सर्व साहित्य चमच्याने तळापासून ढवळून घेणार आहोत अशा पद्धतीने. अजूनपर्यंत आपण यामध्ये मीठ घातलं नाही आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं. पुन्हा एक वेळ चमच्याने व्यवस्थित ढवळून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम हाय करून आता याला उकळी येऊ द्या. आता इथं मी हा भात कढईमध्ये करत आहे, पण तुम्हाला जर कुकरमध्ये करायचा असेल तरीही करू शकता. इथं आपण दोन कप तांदूळासाठी चार कप पाणी वापरलं होतं, पण तिथे दोन कप तांदूळासाठी तीन कप पाणी वापरून मीडियम फ्लेमवर दोन ते तीन शिट्ट्या करून तुम्ही हा tomato rice करू शकता. बघा, याला मस्त उकळी फुटलेली आहे. आपल्याला हे हाय फ्लेमवरच शिजवून घ्यायचं आहे. आता आपण पुन्हा एक वेळ तळापासून ढवळून घेऊया आणि यातलं सगळं पाणी आटेपर्यंत आपण हा भात शिजवून घेऊया. तुम्हाला हवं तर तुम्ही थोडंसं पोकळ झाकण ठेवून यावर भात शिजवून घेऊ शकता, पण मी झाकण न ठेवताच भात शिजवून घेणार आहे. थोड्या थोड्या वेळाने भात आपण तळापासून ढवळून घ्यायचा आहे, म्हणजे तो तळाला अजिबात लागणार नाही.
बघा, आपण यामध्ये घातलेलं सगळं पाणी आटलेलं आहे आणि तांदूळही अगदी छान शिजलेला आहे. इथं आपण चार कप पाणी घालून भात शिजवून घेतलेला आहे. tomato rice थोडासा मऊसरच असतो, पुलावसारखा सुटसुटीत नसतो. आता आपण चमच्याने भात वरून एकसारखा करून घ्यायचा आहे. अगदी चमच्याने दाबून घट्ट करायचा नाही आहे, हलक्या हातानेच एकसारखा करायचा आहे. त्याआधीच गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. आणि आता तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला भात शिजलाय का पण दाखवते. बघा, तांदूळ अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपण लो फ्लेमवर यावर झाकण ठेवून पाच मिनिटं वाफ काढून घेणार आहोत. म्हणजे पाच मिनिटांमध्ये भात अगदी छान मुरला जाईल. बरोबर पाच मिनिटं झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता भाताला मस्त अशी वाफ बसलेली आहे आणि मस्त घमघमाट सुटलेला आहे. पाहूनच तुमच्या लक्षात येईल की आपला tomato rice किती छान झालेला आहे. आपण यामध्ये अजिबात आर्टिफिशियल कलर न घालता देखील अगदी छान रंग आलेला आहे. बघा, आपल्याला हवा तसा मऊसर भात तयार झालेला आहे. आता हा tomato rice खूपच जास्त गरम आहे, थोडासा गार झाला की म्हणजे तो व्यवस्थित मोकळा सुटसुटीत होतो. बघा, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही हा राईस गरम गरम सर्व करू शकता किंवा अजून पाच मिनिटं बंद गॅसवर यावर झाकण ठेवून नंतर सर्व केला तरीही चालेल. तुम्हाला आवडत असेल तर वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली तरीही चालेल. झटपट होणारा tomato rice तयार आहे. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. पाहूनच तुमच्या लक्षात येईल आपला राईस किती छान झाला आहे. सोबतच मी थोडीशी काकडी ठेवलेली आहे आणि दही सर्व केलेलं आहे. तुम्ही काकडीचा रायता करून tomato rice बरोबर सर्व केला तरीही चालेल किंवा फक्त tomato rice देखील चवीला अप्रतिमच लागतो. एखाद्या वेळेस तुमच्याकडे अचानक पाहुणे मंडळी आली, अशा वेळी देखील तुम्ही हा tomato rice झटपट करू शकता. नक्कीच सगळी तुमची तारीफ करतील किंवा टिफिनमध्ये देखील देऊ शकता. अशाच पद्धतीने हा tomato rice घरी नक्की करून बघा. तुम्हाला आवडला तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.